नमस्कार, मी amol joshi, आपण पाहताय t time news. आजच्या दिवसातली पहिली आणि लक्षवेधी बातमी, भारत आणि पाकिस्तानच्या सामन्याला ठाकरेंच्या Shiv Sena नं विरोध केलाय. आज ठाकरेंच्या Shiv Sena कडून राज्यभरात माझं कुंकू माझा देश हे आंदोलन करण्यात येत आहे. ठाकरे सेनेच्या महिलांनी मोदींना खिंडीत गाठण्याची योजना आखली आहे. मोदींना त्यांच्या आश्वासनांची आणि सिंदूरची आठवण करून देण्यासाठी ठाकरेंच्या Shiv Sena नं पंतप्रधान मोदींना कुंकू पाठवण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान यावर काल पत्रकार परिषद घेत उद्धव ठाकरेंनी मोदी सरकार आणि भाजपवर कडाडून हल्ला चढवला. Pahalgam हल्ल्यानंतर पाकिस्तानशी क्रिकेटचा सामना म्हणजे शहीदांचा अपमान असल्याचा हल्लाबोल उद्धव ठाकरेंनी केला.
इस टीवी को हमने तोड़ दिया. हम मैच का बहिष्कार करते हैं, हम मैच का बहिष्कार करते हैं. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान को नष्ट नाबूद.
तर Mumbai त ठिकठिकाणी अशा प्रकारे Shiv Sena कडून, ठाकरेंच्या Shiv Sena कडून आंदोलन करण्यात आली. मोदी सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. त्याचबरोबर BCCIवर देखील ठाकरेंच्या Shiv Sena च्या नेत्यांनी आणि आंदोलकांनी हल्लाबोल केलाय. Pahalgam हल्ल्यामध्ये सव्वीस भगिनींचं कुंकू पुसलं गेलं असताना आणि सरकार operation sindoor अजूनही सुरू आहे असं सांगत असताना दुसरीकडे पाकिस्तानसोबत सामना का खेळता असा सवाल ठाकरेंच्या Shiv Sena ने केला. तर भारतीय संघाला सामना खेळायचा नाही, मात्र Jay Shahांचा दबाव आहे अशी टीका ठाकरेंच्या Shiv Sena चे खासदार sanjay raut यांनी केली आहे. भारतीय संघानं बाहेर पडावं आणि हा सामना खेळू नये असं आव्हान देखील sanjay raut यांनी दिलेलं होतं.
माझ्या माहितीनुसार भारतीय cricket संघालाही हा सामना खेळायचा नाहीये, त्यांच्यावर Jay Shahचा दबाव आहे. हा सामना भारतीय cricket संघाला सुद्धा खेळायचा नाहीये. काही क्रिकेटपटूंशी आमचा डायलॉग डायरेक्ट इनडायरेक्ट झाला, त्यांची मजबुरी आहे, त्यांना खेळायचा नाहीये. आजची match fixing झालेली आहे पूर्णपणे. आजच्या मॅचला दीड लाख कोटीचं gambling झालेलं आहे. काय याच्यामध्ये, या gambling मध्ये भारतीय cricket संघ सहभागी आहे का सांगा पण? नाही ना.
हा, दे-, देशासाठी खेळताय म्हणताय ना, तुम्ही देशासाठी खेळताय की Jay Shahसाठी खेळताय, हा माझा प्रश्न आहे, शिवसेनेचा प्रश्न.